आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. इमारत बांधकाम लेबर कामगार यांना जीवनावश्यक साहित्य मिळवून देण्यासाठी व त्यांच्या जीवनावश्यक शासकीय योजनांचा लाभार्थ्यांना मिळण्यासाठी अधिकाऱ्यांनी योजना कामगारांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करून दिल्याबद्दल आमचे मार्गदर्शक माननीय आमदार रामप्रसाद बोर्डीकर व लोकप्रिय आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष सरचिटणीस आकाश पाटील, मांडाखाडा सरपंच तथा कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्रकाश गोर, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस बालाजीराव कछवे, कामगार मोर्चा महाराष्ट्र राज्य सदस्य रोहित भैया जगदाडे, पर्वत मस्त. आज श्री मंगल कार्यालय रेल्वे स्टेशनच्या बाजूला परभणी येथे इतर मागास व बहुजन कल्याण विभाग मंत्रालयातर्फे परभणी येथे महाकल्याण मेळाव्याचे आयोजन केले होते. या प्रसंगी महाज्योती अंतर्गत विद्यार्थ्यांना टॅबचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकप्रिय आमदार मेघनादिदी बोर्डीकर, परभणी जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे, समाज कल्याण आयुक्त श्रीमती गुट्टे, आयुक्त तृप्ती सांडभोर उपस्थित होते. महाकल्याण मेळावा त्यावेळी उपस्थित सर्व शासकीय शिवे मधील सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, भाजपा तालुका सरचिटणीस आकाश लोहट पाटील, प्रकाशरावजी गोरे, बालाजीराव कछवे, रोहितभया जगदाळे, पर्वतजी मस्के आदी कार्यकर्ते उपस्थित होते. K1 Maharashtra, Baba Raj के साथ.